संपले नाहीत. पानसरेंना त्यांनी संपवायचा प्रयत्न केला, परंतु त्यांचे विचार संपले नाहीत. गणेश, महात्मा गांधींना संपवण्याचा पाच ते सहा वेळा प्रयत्न केला, परंतु त्यांचे विचार संपले नाहीत. तुम्ही ज्याच्या जीवावर उड्या मारताय त्याला पण पन्नास वेळा त्या गांधीजीच्या पुतळ्यासमोर नतमस्तक व्हावं लागतं. ही तुमची शोकांतिका आहे. आणि तुम्ही ज्या त्या किड्याच्या किड्याबरोबरचे फोटो व्हायरल होतात त्या पोराचे, त्या नामर्दाच्या, त्या हिजड्याच्या अवलादीचे, त्या किड्याबरोबरचे फोटो व्हायरल होतात आज. त्या किड्याने महाराजांचा किती वेळा एकेरी उल्लेख केला. अरे तुम्ही ज्या विचारधारेतून येता, त्या जनसंघ भाजपाच्या विचारधारेतून येता, ज्या भारतीय युवा मोर्चातून येता, त्या युवा मोर्चाचा जो पितामह आहे स्वातंत्र्यवीर सावरकर, ज्याला तुम्ही असं नाव देता, अरे त्याच्या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांची अपमान कितीतरी केलाय हे तुम्हाला दिसत नाही का? छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे तात्कालिक योग होतं म्हणतो तो. याचा अर्थ कावळा बसायला आणि फांदी तुटायला. माझ्या महाराजांचं राज्य हे असं नव्हतं, त्याच्या मागे प्रचंड संघर्ष होता. छत्रपती संभाजी महाराज हे मदिराक्षी होते, स्त्रीलंपट होते. या पद्धतीची बदनामी करणारा सावरकर, त्याचं जेव्हा पुलाला नाव दिलं जातं, रस्त्याला नाव दिलं जातं, तेव्हा तुझं हिंदुत्व खवळत नाही का? तेव्हा तुझं शिवधर्म खवळत नाही का? तेव्हा कुठे या भाजपची अवलादी गाणी शेपूट घालून बसलेले असतात? हा प्रश्न आज मला इथं विचारायचा आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस प्रबोधन करणाऱ्याला दहशत करायची, त्यांच्या विरोधात काय बोललं तर त्याच्यावर हल्ला करायचा, ईडी पाठवायची, सीबीआय पाठवायची, पोलिसांचा धाक दाखवायचा, हे अजिबात सहन केलं जाणार नाही. आणि मला सांगायचं आहे भाऊ की इथून पुढच्या काळामध्ये जो त्यांनी धनंजय भाऊ जो जनसुरक्षा कायदा काढलाय, त्याच्यात काय लिहिलंय? जाती धर्मात विचारात जे भांडण पसरवल त्याला तीन वर्षाचा कायदा आहे, शिक्षा आहे. बेकायदा घोळका जमा करणे, आपण तर परवानगी घेऊन आंदोलन करतोय, संविधानिक मार्गे आंदोलन करतोय. काल जो घोळका जमा झाला होता तो पोलिसांना विचारून झाला होता का? जर झाला होता तर याच्या मागे सरकार आहे, जर झाला नसेल तर त्याच्यावर जनसुरक्षा कायद्यानुसार गुन्हा दाखल केला पाहिजे. त्या दीपक काटेला, त्याच्या भावाला, स्वतःच्या भावाच्या खुनाच्या आरोपामध्ये त्याला अटक केलेली आहे. तो सराईत गुन्हेगार आहे. म्हणजे वाल्मिक कराड सारख्या टोळ्या तुमच्या भाजपच्या युवा मोर्चामध्ये सक्रिय आहे, त्याचा अर्थ हा होतो. म्हणजे नवीन नवीन जिल्ह्यामध्ये नवीन नवीन वाल्मिक कराड तुम्ही तिथं तयार केलेले आहेत. हे कशासाठी करताय? आणि राजकारण म्हणजे काय गुंडांची फौज तयार करण्याचा कारखाना आहे का? हा सवाल मी तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने करतो.
आणि महत्वाचं, जास्त काही बोलत नाही तर माझ्या बद्दल बरेच जणांना बोलायचंय, परंतु मनात खंत आहे की यांच्या विरोधात बोलल्यानंतर जर हे आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असतील तर यांनी विसरून जावं. हा महाराष्ट्र, महाराष्ट्राने या देशाला दिशा दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सर्व छत्रपती शाहू महाराज आणि अशा खूप मोठ्या साधू संतांचा, संत तुकाराम असतील, संत ज्ञानेश्वर असतील, या सर्वांच्या मातीतलं रक्त आमचं या महाराष्ट्राचं रक्त आहे. हे तुमच्या अशा पोकळ धमक्याला घाबरणार नाही. वेळ पडली त्याच गांधीजींचं आयुष्याचं मी आता उदाहरण दिलं, त्याच गांधीजींचा शब्द आहे की एक गाल मारली तर दुसरा गाल पुढे करा, परंतु संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते एका गालावर मारल्यानंतर दुसरा गाल फोडायची हिंमत ठेवतात आणि त्यांचा मला सुद्धा अभिमान आहे. आणि त्यांना ज्यांना जी भाषा कळेल त्याच भाषेत त्यांना उत्तर दिलं जाईल. आणि या असल्या लोकांना, मला या पोलिसांना सुद्धा विनंती आहे सर्वांना की या असल्या फालतू प्रवृत्तीच्या लोकांना वेळीच त्यांची माहिती घ्या. आमच्या पक्षाचा असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, सर्वच रेकॉर्डवरचे गुन्हेगार असतील त्यांचे कॉम्बिंग ऑपरेशन या महाराष्ट्रात झालं पाहिजे. धनाजीराव खंडणी असतील, मर्डर असतील, असे गुन्हेगार असतील, असे कुठलेच लोक कुठल्याच पक्षात राजकीय याच्यात गेले नाही पाहिजे. आणि या सरकारचा निष्क्रियपणा आहे. प्रवीणदादासारखा माणूस तिथं जातोय आणि त्याच्यावर हल्ला होणार हे त्यांना माहित नसेल तरी सगळ्यात मोठी फेल्युअर आज गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आणि त्यांच्या इशाऱ्यावर जर हे होत असेल तर त्यांना देखील इथली जनता माफ करणार नाही, एवढं बोलतो. आणि या लोकांना मोक्याची मोका त्यांच्यावर टाकला जावा अशी मागणी करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय शिवाजी, जय भवानी. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. फेल्युअर आज गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आणि त्यांच्या इशाऱ्यावर जर हे होत असेल तर त्यांना देखील इथली जनता माफ करणार नाही, एवढं बोलतो. आणि या लोकांना मोक्याची मोका त्यांच्यावर टाकला जावा अशी मागणी करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय शिवाजी, जय भवानी. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. फेल्युअर आज गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आणि त्यांच्या इशाऱ्यावर जर हे होत असेल तर त्यांना देखील इथली जनता माफ करणार नाही, एवढं बोलतो. आणि या लोकांना मोक्याची मोका त्यांच्यावर टाकला जावा अशी मागणी करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय शिवाजी, जय भवानी.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. पहिले राज गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आणि त्यांच्या इशाऱ्यावर जर हे होत असेल तर त्यांना देखील इथली जनता माफ करणार नाही, एवढं बोलतो. आणि या लोकांना मोक्याची मोका त्यांच्यावर टाकला जावा अशी मागणी करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय शिवाजी, जय भवानी. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. पहिले राज गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आणि त्यांच्या इशाऱ्यावर जर हे होत असेल तर त्यांना देखील इथली जनता माफ करणार नाही, एवढं बोलतो. आणि या लोकांना मोक्याची मोका त्यांच्यावर टाकला जावा अशी मागणी करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय शिवाजी, जय भवानी. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.